अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल. नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते, संपवायला प्रयत्न करत होते, त्याच्यावर आता युती करायला लागली. आता फक्त पी एफ आय आणि सीमित राहिलाय किंवा मुस्लिम लीगच राहिलंय, त्याच्यावर पण करून टाका ना. कारण की आतापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असती बघत असते की आज हयात असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातोश्रीमधून बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलंस तू. मला आठवतं महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या सुप्रियाताईंनी एक चांगलं वाक्य वापरलेलं की अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा. त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला टीव्हीवर पाहायला मिळालं. जसं राजसाहेबांनी सांगितलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने बाळासाहेबांचा आशीर्वाद हा फडणवीस साहेबांच्या डोक्यावर आहे. कारण का ठाकरे कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल.
एकत्र एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय आणि कायम एकत्र राहणार असं Uddhav Thackeray म्हणतात.
हो, कारण का त्यांनी बोलत असताना आमच्यामधला अंतरपाट आज दूर झाला असं म्हटलं. अंतरपाट हे साधारण नवरा आणि नवरीमध्ये दूर होतो, तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण. आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळालं असेल की नवरी नेमकं कोण, कारण का अक्षता टाकू नका म्हणजे लग्नाची एकंदरीत दिलेली आहे. नवरा कोण नवरी कोण ह्याचंही उत्तर थोडं उद्धवजींनी दिले असतं, तसं आम्हाला माहिती आहे नवरी कोण, म्हणून ते ठीक आहे.
तर दोन्ही ठाकरे.
आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटतं की समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराच्या लोकांना स्टेजवर बोलवलं. ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचाराचे की कॉम्रेड यांनी उपस्थित राहावं हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असतं का? एक. आणि मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही भाषणं देताय, सगळ्यांना मराठी सक्तीची आलीच पाहिजे ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे. मग जरा मुंब्राच्या आमदारांना विचारा, ज्यांना तुम्ही स्टेजवर घेतलं, की त्यांच्या मुंब्र्यामध्ये मराठीची सक्ती कधी होणार?
त्यांच्या मुंब्रामध्ये मस्जिदमध्ये आझान मराठीमध्ये कधी होणार? त्यांच्या मुंब्रामध्ये जे त्या फेरीवाले आणि दुकानदार आहेत ते शुद्ध मराठी बोलतात का? कारण का माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काही महिन्या अगोदरचा, एका मराठी मुलाला त्याला हिंदी येत नाही आणि तो मराठी बोलत होता, म्हणून मुंब्रातल्या काही गोल टोपी आणि दाढीवाल्यांनी त्याला मारलं आणि त्याला जबरदस्ती हिंदी बोलायला लावलं. मग मुंब्रातल्या आमदाराला विचारलं पाहिजे होतं त्या व्यासपीठावर की तुझ्या मतदारसंघामध्ये कधी बोलायला लावणार, हे पहिलं विचारावं आणि मग मराठीचे गुणगान गावावे.
तर दोन्ही ठाकरे एकत्र आले, ते आगामी निवडणुकीवर काही इम्पॅक्ट होऊ शकतात?
नऊ महिने अगोदर निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या, नऊच महिने झाले, वर्ष पण झालेलं नाही. तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला ऐतिहासिक मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने, महाराष्ट्राच्या मराठी जनतेने आम्हाला ऐतिहासिक मॅन्डेट दिलेलं आहे फक्त नऊ महिन्या अगोदर. आणि नऊ महिन्या अगोदर एकाला वीस आमदार दिलेले, दुसऱ्याला शून्य आमदार दिलेले. तर निवडणुकीचा इम्पॅक्ट तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावा ना. नऊच महिन्या अगोदर विधानसभा होत असेल, तिथे अगर ह्या लोकांना घरी बसवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेने अगर केला असेल तर येणाऱ्या महापालिकेमध्ये काय वेगळं होणार हे सांगा मग आम्हाला.
महाराष्ट्र शूरांचा आहे, वीरांचा आहे, दगडांचा आहे, पण ह्यांच्यासारख्या धोंड्यांचा नाही असे
हो, आणि मग आमच्यासारखे धोंड्यांनाच जनतेने आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये बसवलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आम्ही असल्यामुळे ना अशा पद्धतीचे वक्तव्य करून महाराष्ट्राच्या जनतेचे अपमान Uddhav Thackeray करतायत. शेवटी त्यांची काय अवस्था झालेली आहे, ज्या राजसाहेबांना हे काय काय त्यांचे हाल करायचे, कितींदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार त्या उद्धव ठाकरेला हे होईल. त्या राजसाहेबांच्या पायावर आज या उद्धव ठाकरेला नाक घासायला लागला, नाक म्हणजे पहिलं सामा काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर सत्तेसाठी लाचारी करायला लागली, मग कॉम्रेड यांच्या बरोबर हात, समाजवादींबरोबर हात मिळवणे करायला लागले. नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते, संपवायला प्रयत्न करत होते, त्याच्यावर आता युती करायला लागली. आता फक्त पी एफ आय आणि सीमित राहिलंय किंवा मुस्लिम लीगच राहिलंय, त्याच्यावर पण करून टाका ना. राहिलं काय तुमच्या अजून अजून तुमच्या अस्तित्वात एवढंच आहे.
वापरायचं आणि फेकायचं हे यांची नीती. आता मी दोघे एकत्र.
यांना भेटणार.
हो ठीक आहे, आम्ही बघा घोडा मैदान लांब नाही. हिंदू समाज हा फार बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी बघतोय. ज्या पद्धतीने तुम्हाला ना नाकाखाली बसलेल्या जितुद्दीनला तू तुझ्या मुंबऱ्यामध्ये जाऊन पहिलं मराठी शिकव हे बोलायची तुमची हिंमत नाही. जसं मी काल बोललो, फक्त गरीब हिंदू समाजाच्याच लोकांना मारण्यासाठी तुमचे मरा भाषेचा मुद्दा तुम्ही मोठं करतात. म्हणून महाराष्ट्रातला आणि मुंबईतला हिंदू समाज तुम्हाला परत एकदा मुंबई महापालिकेच्या निमित्ताने घरी बसवण्यासाठी तयार आहे, याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
साहेब, तुमच्याकडे सत्ता आहे ती विधानसभेत, आमच्याकडे सत्ता आहे ती रस्त्यावरती, असं Raj Thackeray म्हणतात.
ठीक आहे, आता राजसाहेबांची रस्त्याची सत्ता त्यांना लख लाभो.
बाळासाहेबांचं स्वप्न होतं मराठी माणूस एकत्र यावा, दोन्ही ठाकरेंनी घोषणा केली.
हो, बाळासाहेबांची सगळी स्वप्न हिंदुत्व, तीनशे सत्तर, राम मंदिर आणि मराठी माणूस हे पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीसजीच करताय, जे ह्यांना कधीच जमणार नाही. आणि म्हणूनच तर मी सांगितलं ना, अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं उत्तर ह्यांना मिळालं असेल. कारण की आतापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असती बघत असते की आज हयात असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातोश्रीमधून बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलंस तू, माझं घर परत एकत्र आणलं, अशी मिठी मारून सांगितलं असतं.
मुंबई स्वतंत्र करता येते का याची पूर्वचाचणी म्हणून हिंदू सक्ती केली जाते असं.
असं आमच्या दे आमच्या राज्यामध्ये मराठीची सक्ती होती. असे काही मुंबई वेगळं, आता काही दिवसा अगोदर तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं भाषण बघा, त्यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की आता मुंबईला तोडण्याचा डाव, मराठी माणूस, हे सगळे टेप रेकॉर्डर सुरू होणार. तसंच ते टेप रेकॉर्डर आज लागायला सुरू झालेलं आहे. आता महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या जनतेला सवय झालेली आहे हिंदूंना फूट पाडून आज जे काही मेळावा आज विजय मेळाव्याच्या निमित्ताने घेतला गेला ना, निश्चित पद्धतीने आज मोहम्मद अली रोड आणि बहरामपाडाने इकडे शीरकुर्मा वाटले गेले असेल, फटाके फोडले गेले असतील की देखो हम लोग ने हिंदू को तोड के दिखाया.
वीस वर्षांनी मी आणि Uddhav Thackeray एकत्र आलो. जे बाळासाहेबांना जमलं नाही ते महाराष्ट्र करू शकला नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं.
मी तर आता तेच तर तुला सांगितलं.
साहेब, लाडक्या बहिणींबद्दल त्यांनी एक वक्तव्य केलं. लाडक्या बहिणींचं पोर्टल बंद झालं, नव्या नोंदणी होणार नाही असं Uddhav Thackeray म्हणतात.
उद्धव ठाकरेच्या इकडे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये आले नाहीत का?
म्हणून कदाचित त्याला चिंता वाटत असेल, कारण आता घर त्याच्यावरच चाललं नसेल कदाचित, म्हणून त्यांनी चिंता करू नये. लाडक्या बहीण मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये चालू झालेली योजना, ती आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय यशस्वी पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत. ते ती चिंता करू नये. तुमचंही नाम लाभार्थीमध्ये गुंतवायचं असेल तर आम्हाला सांगा, तुम्ही गुंतवून जेणेकरून पंधराशे रुपये तरी भेटतील.
Uddhav ठाकरेंनी भाषण करताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता त्यांना अनाजी म्हटलं.
ठीक आहे, आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांब लांबून Uddhav Thackeray अफजल खानच दिसतो, तसाच आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मंडळाने त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.